Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
आमदार संजय राठोडांना मंत्रिपद मिळणार. दिग्रस विधानसभा मतदारसंघातून सलग पाचव्यांदा निवडून आलेले आमदार संजय राठोडांना नवीन मंत्रिमंडळात स्थान मिळणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आमदार राठोड यांनी संपूर्ण दिग्रस मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकासात्मक कामे केलेली आहे. या सर्व कामांचा परिणाम त्यांच्या राजकीय जीवनामध्ये झालेला दिसून येतोय. मात्र त्यांच्या राजकीय कारकिर्दीला कमकुवत दाखवण्यासाठी राजकीय षडयंत्र रचलं जात आहे असा आरोप समाजांच्या काही नागरिकांकडून केला जातोय. संपूर्ण मतदारसंघात त्यांना विकास पुरुष म्हणून संबोधलं जातं. आमदार संजय राठोड यांनी यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री पद तसेच महसूल राज्यमंत्री, अन्न व औषध प्रशासन, वनमंत्री, मृद व जलसंधारण अशी महत्त्वपूर्ण ख्याती त्यांनी सांभाळली आहे. त्यांना नवीन मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रिपद मिळाले तर दिग्रस मतदारसंघासह यवतमाळ वाशिम जिल्ह्याच्या विकासात भरच पडणार आहे. त्यामुळे संजय राठोड यांना विकासाच्या दृष्टीने मंत्रिमंडळात स्थान मिळणार की नाही हे येत्या काही दिवसातच कळणार आहे. संजय राठोड यांनी दिग्रस मतदारसंघात अहोरात्र काम करून निधी उपलब्ध करून दिला असून त्यांच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या सूत्रानुसार काम करत असल्याचे मतदारसंघाकडून ऐकायला मिळत आहे. आमदार संजय राठोड यांनी दिग्रस मतदारसंघात पाच टर्मपासून प्रतिनिधित्व करत आहे. संजय राठोड यांनी आपल्या मतदारसंघात विकास कामे खेचून आणली असून निधीची कमतरता कधीही पडू दिली नाही आणि पडू देणार सुद्धा नाही. दिग्रस मतदारसंघाचा कायापालट कसा होईल याकडे आमदार संजय राठोड यांचे नेहमीच प्रयत्न सुरू राहते, हे मात्र विशेष. संजय राठोड यांनी कधीही जातपात न पाहता अहोरात्र काम करून जनतेची कामे केलेली आहेत. आमदार संजय राठोड यापूर्वी मंत्री असूनही आठवड्यातील तीन दिवस मतदारसंघाला देतात. आपल्या मतदारसंघातील प्रत्येक तालुक्याला त्यांचा एक दिवस राखीव असून त्या माध्यमातून त्यांनी आपला स्वतःचा फार मोठा चाहता वर्ग उभा केलाय. लोकांशी फोनवर संपर्क करणे, आलेली निवेदनं वाचून त्यावर कार्यवाही करणे, लोकांच्या सुखदुःखात भेटी घेणे या त्यांच्या कार्यपद्धतीच्या उल्लेखनीय बाबी आहेत. त्यांनी मतदारसंघात केलेली विकास कामे, आरोग्य सेवा शिबिरे, शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायत, नगरपालिका यांना विकास कामाकरिता मोठा निधी उपलब्ध करून दिलाय. त्यामुळे संजय राठोड माणूस चांगला आहे अशी जनमानसात त्यांच्या व्यक्तिमत्वाविषयी प्रतिमा आहे, हे मात्र विशेष.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.